हिंगोलीचे पोलीस अधीक्षक अशोक मोराळे यांची पुणे उपायुक्त म्हणून बदली झाली. कार्यालयातील शेवटच्या दिवशी जिल्हाभरातील पोलिसांनी त्यांना आगळा वेगळा निरोप दिला. फुलांनी सजवलेल्या गाडीला दोरखंड बांधून ती गाडी ओढत पोलीस अधिकाऱ्यांनी मोराळे यांना निरोप दिला. मोराळेंच्या गाडीपुढे पोलीस बँड पथकानेही सादरीकरण केलं. तेरा जून दोन हजार सोळा रोजी हिंगोलीत पोलीस उपअधीक्षक म्हणून रुजू झालेल्या मोराळे यांनी अवैध धंद्यांना चाप बसवतानाच पोलीस कर्मचाऱ्यांना अडचणीच्या काळात मोठी मदत केली. वाशिममध्ये लवकरच कॉफी विथ पोलीस हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. पोलीस आणि नागरिक यांच्यातील समन्वय वाढावा यासाठी पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी या उपक्रमाची संकल्पना मांडली आहे. या उपक्रमाअंतर्गत समाजातील विविध घटकांच्या सकारात्मक सूचनांचा स्वीकार केला जाणार आहे. या उपक्रमाच्या मदतीनं पोलीस प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख बनवलं जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुका हगणदरीमुक्त झालाय. जिल्हा परिषदेच्या एका कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली. बाभुळगावात तालुक्यात त्रेसष्ट ग्रामपंचायत असून लोकांच्या सामूहिक प्रयत्नानं हा तालुका हगणदरी मुक्त झाल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने दिली. ज्या व्यक्तींनी स्वच्छतेच्या दृष्टीनं चांगलं कार्य केलं त्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. लवकरच जिल्ह्यातील इतर तीन तालुके हगणदरी मुक्त होतील असा विश्वास शासकीय अधिकाऱ्याने व्यक्त केलाय. पाण्याच्या शोधात वन्यजीव आता नागरी वस्त्यांकडे धाव घेऊ लागलेत. पंढरपूरमधील भोसे गावात माकडांची एक टोळी दाखल झाली आहे. बारा ते पंधरा माकडं गावात पाण्यासाठी आणि अन्नासाठी भटकू लागली. गावकरी देखील माकडांचा पाहुणचार चांगल्या पद्धतीनं करतायत. त्यामुळे माकडांनी आपला मुक्काम काही दिवसांपासून भोसे गावात ठोकलाय. भाव पडल्यानं संकटात सापडलेल्या नाशिकच्या शेतकऱ्यांना अवकाळी पावसानं पुरतं उद्ध्वस्त केलंय. जिल्ह्यातल्या तब्बल चार हजार दोनशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्रावरील नगदी पिकांना अवकाळीचा फटका बसला असून शेतकऱ्यांचं एक हजार कोटींचं नुकसान झाल्याचा अंदाज कृषी विभागानं वर्तवलाय. तर दुसरीकडे प्रशासनानं मात्र केवळ पाचशे हेक्टरवर नुकसान झाल्याचं सांगितलंय. प्रशासनाच्या या भूमिकेवर शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. रविवारी वादळी वाऱ्यासह आलेल्या धुवाधार पावसानं नाशिकच्या कसमादेसह इगतपुरी, निफाड या तालुक्यांना देखील झोडपून काढलं. यात बागलाण तालुक्यात सर्वाधिक तीन हजार दोनशे सोळा हेक्टरचं नुकसान झालंय. मेच्या पहिल्याच आठवड्यात कोल्हापुरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसानं लोकांची तारांबळ उडाली. विजांच्या कडकडाटासह आलेल्या जोरदार पावसानं शहरात काही काळ का होईना आल्हाददायक वातावरण तयार झालं. बराच काळ पाऊस पडत असल्यानं अनेकांना रस्त्यावरून भिजत जावं लागलं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातील वैभववाडी, फोंडा, कणकवली या तालुक्यात पाऊस पडला. अचानक पडलेल्या या पावसामुळे उकाड्यानं त्रस्त असलेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. वैभववाडीत आठवडी बाजाराच्या दिवशी पडलेल्या पावसानं व्यापारी वर्गासह ग्रामस्थांची तारांबळ उडाली. कुडाळ, मालवण तालुक्यात मात्र ढगाळ वातावरण राहिलं. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातल्या करंजाड इथल्या शेतकरी सुनील शांताराम देवरे यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केली आहे. मंगळवारी रात्री सुनील यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. करंजाड कार्यकारी सोसायटीचं दीड लाख आणि सोनं तारण ठेवल्याचं चाळीस हजार कर्ज असं एकूण एक लाख नव्वद हजारांचं कर्ज सुनील यांच्यावर होतं. मागच्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसानं डाळिंब आणि कांद्याचं मोठं नुकसान झालं. कर्ज परतफेड आता कशी करायची या विवंचनेतून सुनील यांनी आत्महत्या केली. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबायचं नाव घेत नाहीयेत. बारामती तालुक्यातील शिरसुफळ गावात कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे. अठ्ठावन्न वर्षीय काशीनाथ हिवरकर असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून कमी भावात तूर खरेदी करून ती नाफेडच्या खरेदी केंद्रावर विकली असल्याचा धक्कादायक प्रकार यवतमाळच्या नेर कृषी उत्पन्न बाजार समितीत घडलाय. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्यानंतर सहाय्यक निबंधक दारव्हा यांच्या चौकशी अहवालातून हा घोटाळा समोर आला. सामुदायिक शेततळ्यांचं अनुदान मिळत नसल्यानं सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन छेडलं. दोन हजार तेरा चौदा या हंगामात राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत शेतकऱ्यांनी सामुदायिक शेततळी घेतली, मात्र आजपर्यंत शेतकऱ्यांना त्या योजनेचं अनुदान मिळालेलं नाहीये. कृषी विभागाच्या मार्फत झालेल्या सर्वेतही शेतकरी अनुदानास पात्र ठरले, पण मागच्या चार वर्षांपासून प्रशासन अनुदान देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप आंदोलक शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे अनुदान मिळेपर्यंत अर्धनग्न आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केलाय. शेतीपंप वीज ग्राहकांवर लादलेल्या वीज दरवाढी विरोधात शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयावर ठिय्या आंदोलन केलं. शेतीपंपासाठी वीज दरवाढ कमी करून सवलतीच्या दरानं वीज द्यावी अशी मागणी यावेळी केली गेली. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वात मागण्यांचं निवेदन महावितरण अधिकाऱ्यांकडे दिलं गेलं. तसंच कोल्हापूर जिल्ह्यात वीज बिल वसुली ही शंभर टक्के आहे, त्यामुळे जिल्ह्याला भारनियमनातून तात्काळ मुक्त केलं जावं अशी मागणी यावेळी केली गेली.
अकोल्यात सावकारांनी अवैधपणे बळकावलेली तब्बल अठ्ठ्याऐंशी एकर जमीन शेतकऱ्यांना परत देण्यात आली आहे. सहकार विभागानं सावकार विरोधी कायद्याअंतर्गत ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे पंधरा शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा मालकी हक्क परत मिळाला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड केल्यानंतरही सावकारांनी त्यांची शेती शेतकऱ्यांना परत केली नव्हती. गेल्या वर्षभरात अकोला जिल्ह्यात चौऱ्याण्णव एकर शेती सावकाराकडून मुक्त करत शेतकऱ्यांना परत करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर पोलीस ठाण्यातील पोलीस इन्स्पेक्टर दीपक कोळीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पस्तीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलंय. दीपक कोळीनं आनंद मेळाव्याच्या परवानगीसाठी मॅनेजरला पस्तीस हजारांची लाच मागितली. दीपक कोळीची तक्रार मॅनेजरनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिली. त्यानंतर सापळा रचून दीपक कोळीला लाच घेताना रंगेहात पकडलाय. दीपक कोळी हा लाच घेण्यासाठी पंचक्रोशीत प्रसिद्ध होता. रत्नागिरीत गेल्या आठ दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. शहराजवळच्या कोवारबाव खेडशी परिसरात बंगले आणि दुकानं फोडणाऱ्या चोरट्यांनी आपला मोर्चा शहराकडे वळवला. मंगळवारी एकाच रात्रीत तब्बल आठ घरफोड्या झाल्याचं समोर येत आहे. शिवाजीनगर आणि छत्रपती नगरमधल्या बंद घरांचे कडी कोयंडे उचकटून लाखोंचा ऐवज लुटण्यात आला. त्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण असून पोलिसांसमोर या चोरट्यांना पकडण्याचं आव्हान उभं टाकलंय. नांदेडमध्ये भाजप विरोधात शिवसेनेची पोस्टरबाजी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. शहरातल्या दर्शनी भागात सेनेनं लावलेल्या पोस्टरमधून भाजपवर जोरदार टीका करण्यात आली आहे. सरकार कितीही चुकीचं असलं तरीही देशभक्त असाल तर तुम्ही सहन करा असं या पोस्टरवर छापण्यात आलंय. पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमती, नक्षली हल्ल्यात शहीद झालेले जवान, नोटबंदी अशा विविध विषयांवरून सरकारवर टीका करण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातल्या कुजलेल्या अवस्थेत वाघाचं एक मृतदेह सापडलेला आहे. आसोला मेंढा सिंचन तलावाच्या कालव्याच्या शेजारी कक्ष क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस मध्ये वाघाचा मृतदेह आढळला आहे. वनाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. वाघाचा मृत्यू कसा झाला याचा तपास वनाधिकारी घेत आहेत.